राज्यामधील सर्व शेतकरी बांधवांसाठी आता एक मोठी खुशखबर समोर आलेली आहे. ज्या दिवसाची सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस आता आलेला आहे. अनेक दिवसापासून राज्यामधील शेतकरी बांधव पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्याची वाट पाहत होते. म्हणजे की लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, पीक विम्याचे दोन टप्पे या ठिकाणी शेतकरी बांधवांना मिळालेले नाहीत. लक्षामध्ये घ्या, जो का पीक विम्याचा पहिला टप्पा होता तो काहीच शेतकरी बांधवांना मिळालेला आहे, तर काही शेतकरी बांधवांना दोन्ही पण टप्पे मिळालेले नाही. म्हणजे की पहिला पण मिळाला नाही, दुसरा पण मिळाला नाही. आता एक महत्त्वाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहे. ज्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचा पहिला टप्पा मिळाला नाही त्या शेतकरी बांधवांना पहिला प्लस दुसरा असे टोटल दोन टप्पे या ठिकाणी मिळणार आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना पहिला टप्पा मिळाला त्या शेतकरी बांधवांना दुसरा टप्पा म्हणजे की 75% अग्रिम पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. आता ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पहिला टप्पा मिळाला त्या शेतकरी बांधवाला 100% रक्कम आता त्यांच्या खात्यामध्ये मिळणार. आता पाहून घेऊया की नेमकं काय म्हणलेले आहे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी साहेबांनी आज तात्काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आदेश दिलेले आहे. आज कसल्याही परिस्थितीमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम हस्तांतरित करण्यात यावी. आता चला तर काय म्हणलेले आहे नरेंद्र मोदी, काय त्यांनी पत्र लिहिलेले आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया. बघा तर राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आज देण्यात आलेली आहे. 75% पीक विमा अंतर्गत आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार आहे. बघा, 2 दिवसाच्या आतमध्ये सर्व शेतकरी बांधवांना रक्कम मिळून जाईल, परंतु आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. काही शेतकरी बांधवांना आजच दुपारपर्यंत या ठिकाणी मॅसेज येणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांना आता पेरणीची या ठिकाणी घाई होती. शेतकरी बांधवांनी पेरणी पण या ठिकाणी केली होती, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम मिळालेला नाही. बघा, मान्सूननी देखील काही रखडलेला आहे, परंतु शेतकरी बांधवांनी पेरणी देखील केली आहे, खते देखील खरेदी केली आहे, परंतु शेतकरी बांधवांना आतापर्यंत 75% अग्रिम पीक विमा अंतर्गत रक्कम खात्यामध्ये जमा करण्यात आलेली नाही. तर मग आता नेमकं काय होणार आहे, किती रक्कम सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, लक्षामध्ये घ्या. यापूर्वी फक्त शेतकऱ्यांना 5 किंवा 7 हजार रुपये एवढाच पीक विम्याचा पहिला टप्पा मिळाला होता, पण आता सध्याची परिस्थिती बदलली आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या झालेल्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या निर्णयानुसार पीक विमा आता थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ बँकांना आदेश दिलेले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आज शेतकरी बांधवांसाठी नागपंचमीच्या मुहूर्तावर 75% विमा अंतर्गत सर्व शेतकरी बांधवांना आता पीक विमा थेट खात्यावर मिळणार असा मोठा निर्णय शासनामार्फत घेण्यात आलेला आहे.
जिल्ह्यांची यादीसुद्धा सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, आता ज्या शेतकरी बांधवांना दोन्ही टप्पे या ठिकाणी मिळालेले नाही, म्हणजे की 75% पद मिळालेलंच नाही, परंतु लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधव, पहिलाच टप्पा मिळालेला नाही, अशा शेतकरी बांधवांना 100% पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये आता मिळणार. बघा, दोन टप्प्यामध्ये वितरण करण्यात आलेले आहे. बघा, जे काय पीक विमा आहे तो आता दोन टप्प्यामध्ये मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्याचा समावेश, दुसऱ्या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्याचा, असे टोटल 36 जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार आहे. आता बघा, आज जी यादी जाहीर झालेली आहे त्या यादीच्या माध्यमातून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम मिळणार. बघा, आज जी 18 जिल्ह्याची यादी जाहीर झाली आहे त्या 18 जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळणार. आता बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही लक्षामध्ये घ्या, आजच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का हे नक्की आपण पाहून घेऊ, कारण जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला 100% आता पीक विमा मिळणार. परंतु विमा मिळण्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचे दोन कामे करावे लागणार. बघा, नरेंद्र मोदी साहेबांनी महत्त्वाची अट देखील घालण्यात आलेली आहे. बघा, जर त्या अटीमध्ये शेतकरी बांधव बसत असेल तर शेतकरी बांधव पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकता. सोबतच तुम्हाला दोन कागदपत्रे जमा करावी लागणार. आता ते कोणते दोन कागदपत्रे आहे बघा, ते देखील पाहून घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला 75% अग्रिम पीक विमा 100% आता लाभ मिळू शकेल. महाराष्ट्रामधील सर्व शेतकरी बांधवांसाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे. म्हणजेच राज्य सरकारने अलीकडे 3178 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला आहे. बघा, ही मदत या ठिकाणी अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपिटीमुळे जे काय नुकसान झाले होते त्या मदतीचा काही भाग आधी देखील काही शेतकरी बांधवांना मिळाला, म्हणजे की पहिला टप्पा, परंतु सर्व शेतकरी बांधवांना पहिला टप्पा मिळालेला नाही. आता उर्वरित रक्कम लवकरच तुमच्या खात्यामध्ये. याचा अर्थ लक्षामध्ये घ्या, शेतकरी बांधवांना जो का पहिला टप्पा मिळाला आहे, आता उर्वरित रक्कम ही रक्कम लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये वितरण करण्यात येणार. परंतु या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्यांची यादी पाहणे सुद्धा गरजेचे असणार आहे. शेतकरी बांधवांनो, बघा लक्षामध्ये घ्या, सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी खूप कमी रक्कम पहिल्या टप्प्यामध्ये मिळाली होती. हवामान बदलामुळे अनेक संकट आले होते, परंतु सरकारने काही शेतकऱ्यांवर लक्ष दिलेलं नाही. आता या ठिकाणी खूप जास्त आंदोलनं करण्यात आली होती, त्याच्या माध्यमातून सरकारचे डोळे उघडले आहे. त्यामुळे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना तात्काळ आदेश दिलेले आहे. आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार. आता हेक्टरी किती मिळणार हा सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम काय करायचे आहे ते तर आपण पाहूनच घेऊया, परंतु हेक्टर किती मिळणार हे सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न होता. बघा लक्षामध्ये घ्या, तुम्हाला 13,000 रुपये हेक्टरीप्रमाणे रक्कम तुम्हाला मिळणार आहे अशी महत्त्वाची माहिती सरकारने सांगितली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, ही रक्कम डायरेक्ट डेबिट ट्रान्सफर म्हणजेच की डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार. त्यासाठी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचं काम करायचे आहे. हे महत्त्वाचं काम केलं तरच तुम्हाला या ठिकाणी पीक विमा मिळणार. आता हे कोणतं काम आहे लगेच आपण पाहूया, परंतु शेतकरी बांधवांनो, त्याआधी जर तुम्ही आतापर्यंत आपल्या व्हिडिओला जर लाईक केले नसेल तर तात्काळ लाईक करून घ्या, कारण तुम्हाला सर्वात प्रथम आपला व्हिडिओ कधीही तुमच्या मोबाईलवर येऊन जाईल. बघा आता जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे समजेल. मित्रांनो, हा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचे काम तुम्हाला करावे लागणार, तर ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. महाराष्ट्रामधील सर्व विभागांमध्ये नुकसान भरपाईचे स्वरूप वेगवेगळे ठेवण्यात आले आहे. आता बघा, जिल्ह्यांची यादी आपण लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. प्रत्येक विभागाला वेगवेगळी रक्कम मिळणार आहे. आता बघा, पहिला जो काय विभाग आहे, पहिला जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की नाशिक जिल्हा. बघा, नाशिक जिल्हा जर तुमचा असेल तर तुम्हाला देखील आता सरकारच्या माध्यमातून मदत दिली जाईल, अशी महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, पुढील विभाग कोणता आहे ते या ठिकाणी पाहून घेऊया. बघा, सोलापूर विभाग. आता जर तुम्ही सोलापूर जिल्ह्यामधील शेतकरी असाल, आता बघा सोलापूर या ठिकाणी विभाग म्हणल्यानंतर बघा अहमदनगर, सोलापूर जे काय जिल्हे आहे बघा त्या जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना आता रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, पुढील जिल्हा कोणता आहे हा सर्व शेतकरी बांधवांना प्रतीक्षा आहे. आता बघा पुणे विभाग, पुणे विभागामध्ये जे शेतकरी बांधव राहतात त्यांना आता मदत मिळणार अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, सातारा, सांगली आणि कोल्हापूर म्हणजे की कोल्हापूर विभागाचा समावेश करण्यात आलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांचे हरभरा, कापूस अशा पिकांचे नुकसान झाले त्या सर्व शेतकरी बांधवांना आता रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, पुढील विभाग या ठिकाणी पाहणे अत्यंत गरजेचे आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, पुढील जे काही विभाग आहे ते आपण या ठिकाणी पाहूनच घेऊ. तत्पूर्वी जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, काहीच विभागांची यादी आली होती म्हणजे की शेतकरी बांधवांनो हे लक्षामध्ये घ्या, आतापर्यंत सर्व यादी आली नाही, दोन टप्प्यामध्ये वितरण होणार होते. बघा, आज ज्या विभागांचे नावे आले त्या विभागामध्ये जे तालुके असतील त्या तालुक्याच्या माध्यमातून हप्ता रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, जे काय छत्रपती संभाजीनगर विभाग आहे या छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये बीड परिसराचा व या ठिकाणी संभाजीनगरचा समावेश होतो. आणि बघा या ठिकाणी बघा जालना म्हणजे की या भागामध्ये देखील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्याचा निर्णय शासनामार्फत घेण्यात आला आहे. आता सोबतच तुम्हाला दोन कागदपत्रे तात्काळ जमा करायचे आहे, तेव्हाच ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता तुम्हाला कोणते काम करायचे आहे ते आपण लगेच पाहून घेऊया. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, काही विभाग या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आलेले आहे, परंतु पूर्ण जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली नाही, हे लक्षामध्ये घ्या. ही फक्त अर्ध्याच जिल्ह्यांची यादी आहे, म्हणजे की काही जिल्ह्यांची यादी आहे. आता बघा लातूर विभाग, लातूर विभागामध्ये अमरावती या ठिकाणी बघा अमरावती एक तो बघा अकोला, वाशिम आणि यवतमाळ हे काय जिल्हे आहे, बुलढाणा आहे, अशा जिल्ह्याच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळणार आहे. आता बघा नागपूर जे काही विभाग आहे बघा भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली अशा भागामध्ये मदत दिली जाणार अशी सरकारच्या माध्यमातून अशी सूचना करण्यात आलेली आहे बँकांना. त्यामुळे शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, जे काय नागपूर विभाग आहे, आता नागपूर विभागामध्ये जेवढे तालुके येतात त्या तालुक्यामध्ये देखील सरकारच्या माध्यमातून मदत मिळणार आहे. आता बघा पुढील जिल्ह्यांचं काय, आता बघा चिंता करू नका, पुढील जे काय जिल्हे आहे ते तात्काळ त्यांना देखील या ठिकाणी हप्ता रक्कम जमा होईल. जेव्हा कधी दुसरी यादी जाहीर होईल तेव्हा सर्वात प्रथम तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर मिळून जाईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो कसल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका आणि लक्षामध्ये ठेवा, कोणत्याही प्रकारचे 30,000 रुपये हेक्टरी पीक विमा मिळणार नाही, तर फक्त 13,000 रुपये हेक्टरीप्रमाणे रक्कम मिळेल, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, आपण जिल्ह्यांची यादी या ठिकाणी पाहून घेतलेली आहे. जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर आज तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये रक्कम मिळणार आहे. कसल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. जी अधिकृत अशी आपलं चॅनल आहे, लक्षामध्ये घ्या, त्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी लक्षामध्ये घ्या तुम्हाला सत्य माहिती पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात मोठी खुशखबर. धन्यवाद.